आत्याने मला चुकून तसं पाहिल्यापासून ती सारखी म्हणत होती की मला फार एकटं एकटं वाटत आहे, मला सोबतीची गरज आहे. एकदा ती मला आग्रह करून तिच्या रूममध्ये झोप म्हणाली. मध्यरात्री अचानक ती माझ्या कानात म्हणाली, माझा एकटेपणा आता तूच दूर करू शकतोस. असं म्हणून ती थांबलीच नाही. तिने न लाजता तिथेच माझं भलं मोठं काढून जोराने. आम्ही सगळे खूप वर्षांनी आमच्या गावी गेलो होतो. मी आता जवळपास वीस वर्षांचा झालो होतो. गावी गेल्यावर मी आत्याच्या घरीच थांबलो होतो, कारण तिचं घर मला खूप आवडायचं. ते खूप प्रशस्त होतं. तिथे मला आत्याने एक वेगळी रूम राहायला दिली होती. आई बाबा तेव्हा बऱ्याच नातेवाईकांकडे जात होते. कधी मावशी तर कधी काकू, असे ते सगळीकडे फिरत होते. मला मात्र कुठेही जायचं नव्हतं. मला तर आराम करायचा होता आणि तो आराम मला आत्याच्या घरी मिळत होता. त्यामुळे मी तिथेच थांबलो होतो. आत्याला देखील एक मुलगी होती. तीही शिक्षणासाठी दुसऱ्या शहरात राहायला होती. मामा अमेरिकेत नोकरीला होता. तो दोन वर्षांनंतर घरी यायचा. आत्या बेचाळीस वर्षांची असूनही अगदी तरुण मुलींप्रमाणे भरदार होती. आत्याने मला पाहताच मला मिठी मारली. ती म्हणाली की सागर, तू फार मोठा झाला आहेस. मलाही आत्याला भेटून खूप मस्त वाटलं होतं. आई बाबा तर एक दिवस आत्याच्या घरी राहून लगेचच काकांच्या घरी गेले होते. काका दुसऱ्या गावात राहत होते. आई मला त्यांच्यासोबत काकांच्या घरी घेऊन जाण्यास आग्रह करू लागली, पण मी तिला नकार दिला, कारण मला तर आता आराम करायचा होता. मला जास्त प्रवास करायला आवडायचं नाही. तेव्हा आईबाबा मला तिथेच सोडून काकाच्या घरी गेले. मी मात्र आत्याकडेच थांबलो होतो. मी आत्याला म्हणालो, आत्या, मी तुझा विचार न घेताच इथे थांबलोय, तुला काही हरकत तर नाही ना? मी असं बोलताच आत्या माझ्या गालावरून हात फिरवतच म्हणाली की नाही रे सागर, मला कशाला हरकत असायला हवी? तू माझ्यासोबत आहेस म्हटल्यावर माझे मन लागून राहील. माझ्यासाठी तर ते चांगलंच आहे. तुझे मामा तर दोन वर्षांनंतर एकदा घरी येतात. आता त्यांची जी कमी आहे ती तूच तर भरून काढणार आहेस. असं म्हणून आत्या तिच्या रूममध्ये गेली. मीही तिच्या मागे गेलो. ती माझी सख्खी आत्या नव्हती, बाबांची ती मामे बहीण होती, पण ती माझा लाड सख्यापेक्षाही जास्त करायची. आत्याने माझ्या आवडीची आंबा बासुंदी बनवली होती. ती माझ्या आईप्रमाणे माझ्या आवडीनिवडीची काळजी घेत होती. बघता बघता आत्याकडे मला तीन दिवस झाले होते. मी तिच्या घरीही माझ्या घराप्रमाणेच राहत होतो. उन्हाळ्याचे दिवस असल्याने खूप गरम होत होतं, त्यामुळे दिवसभर मी शॉर्ट पॅन्टमध्ये असायचो. आत्याच्या घरी एसी नव्हता आणि मला एसीशिवाय झोप यायची नाही. तिच्या घरी कूलर होता, त्यामुळे थोडं बरं होतं. रात्री मला आंघोळ केल्याशिवाय झोपच येत नव्हती, कारण तिथे गरमच एवढं व्हायचं की दिवसभर नुसतं घामघाम व्हायचं. एके दिवशी मी संध्याकाळी आंघोळ करून बाथरूममधून बाहेर आलो, तेव्हा मी फक्त कमरेवर टॉवेल गुंडाळून होतो. माझ्या रूममधून मी तसाच बाहेर आलो. मी स्पीकरवर गाणे सुरू केले. गाण्याच्या तालावर मी माझ्या केसातून हात फिरवू लागलो. उघड्या अंगावर फॅनची गार हवा तर मस्त वाटत होती. मी डोळे बंद करून हवेचा आनंद घेत होतो. अचानक मला माझ्या पोटावरून हात फिरताना जाणवला. मी दचकूनच डोळे उघडले आणि तोल जाऊन मी मागे सोफ्यावर जाऊन पडलो. त्यावेळी आत्याही माझ्या अंगावर येऊन पडली होती. ती तेव्हा माझ्या फारच जवळ होती. तिला एवढ्या जवळ पाहून माझ्याही मनात वेगळ्याच भावना निर्माण होत होत्या. पण तेवढ्यात भानावर येऊन मी तिचा हात पकडला आणि तिला माझ्यापासून लांब केलं.
मी जागचा उठून बसलो. मी तिला म्हणालो की आत्या, अगं हे काय चाललंय तुझं? तेव्हा ती म्हणाली, अरे मी तुला चिमटा काढून तुझी मस्करी करायला गेले, पण तू एकदमच दचकलास आणि तुझ्याबरोबरच माझाही तोल सावरला गेला नाही. तिचं ते बोलणं ऐकून आम्ही दोघेही मोठमोठ्याने हसू लागलो. आत्याने हसतच माझ्या केसातून हात फिरवला आणि म्हणाली, काय रे सागर, हे तुझे केस पूर्ण ओलेच आहेत आणि तू तसाच उभा आहेस, अशाने तुला सर्दी होऊ शकते. मी तुझे केस पुसून देते. आत्या तिच्या खोलीत जाऊन एक नवीन टॉवेल घेऊन आली. तिने मला बेडजवळ खाली बसवलं आणि ती माझे केस पुसू लागली. केस पुसून झाल्यावर तिने माझी ओली पाटई मला पुसून दिली. आत्या माझ्या ॲप्सकडे निरखून पाहत होती. तेव्हा तिचं लक्ष भरकटवण्यासाठी मी तिला गुड नाईट बोलून माझ्या खोलीत निघून गेलो. दररोज सकाळी मला व्यायामाची सवय होती, त्यामुळे सकाळी लवकर उठून मी व्यायाम करण्यासाठी टेरेसवर जायचो. त्या दिवशी सकाळी मी व्यायाम करत असताना घामाने चिंब भिजलो होतो. काही वेळात आत्या टेरेसवर आली. ती तेव्हा पॅन्ट शर्ट घालून आली होती. ती मला म्हणाली की आजपासून मीही तुझ्यासोबत व्यायाम करेन, मलाही व्यायाम करायला शिकवशील ना? तेव्हा मी आत्याला पुशअप कसे करायचे ते शिकवले. त्यानंतर मी तिला टेरेसवर थोडं पळायला सांगितलं. पळत असताना तिचं शरीर जरा वेगळ्याच प्रकारे हलत होतं, त्यामुळे आत्या थोड्या थोड्या वेळाने धाप लागून थांबत होती. तेव्हा मी तिला म्हणालो की आत्या, आजच्या दिवस एवढं पुरे. व्यायाम करताना थोड्या वेगळ्या प्रकारचे कपडे घालायचे असतात. तसे कपडे मार्केटमध्येही मिळतात, त्याला जिम सूट म्हणतात. तू ते घेऊन ये, त्याने तुला व्यायाम करताना कसलाही त्रास होणार नाही. तेव्हा आत्या म्हणाली की तू माझ्यासोबत मार्केटमध्ये येतोस का? तुझ्या हातानेच तू मला ते कपडे सिलेक्ट करून दे. आत्याला कदाचित समजलं नव्हतं की मी कोणत्या कपड्यांबद्दल बोलतोय. मला तिच्यासोबत तसे कपडे खरेदी करायला जायला लाज वाटत होती, पण तिला माहीत नसल्यामुळे मला तिच्यासोबत जावं लागलं. आम्ही संध्याकाळी सोबत मार्केटला जायला निघालो. आत्याकडे तिची स्कूटी होती. आत्या मला डबल शीट बसवून मार्केटमध्ये घेऊन निघाली होती. आत्याने मला एक लेडीज स्पेशल कपड्यांच्या दुकानात नेलं होतं. म्हणजे मी कोणत्या कपड्यांबद्दल बोलत होतो हे तिला चांगलंच ठाऊक होतं. आत्याने मला तिच्या कपड्यांचं माप सांगितलं व तिने मला ते कपडे घ्यायला त्या दुकानात पाठवलं. याआधी मी बायकांचे असे कपडे घ्यायला कधीच गेलो नव्हतो. अजून तर मी एकही गर्लफ्रेंड बनवली नव्हती. फक्त माझ्या काही मैत्रिणी होत्या आणि शहरात मुली सगळं ओपनली बोलत असतात, त्यामुळे मला या थोड्याफार गोष्टी माहीत होत्या. कारण जिममध्येही माझ्या काही मैत्रिणी होत्या. एकदा याविषयी त्यांची माझ्यासमोरच चर्चा सुरू होती, तेव्हा मला समजलं. आत्याचे ते कपडे घेऊन मी दुकानातून बाहेर आलो. तेव्हा आत्या म्हणाली की इथे समोरच छान फालुदा मिळतो, आपण फालुदा खाऊयात आणि मग घरी निघूयात. फालुदा खात असताना तिथे आत्याला तिची मैत्रीण भेटली. मला आत्यासोबत पाहून तिची मैत्रीण आत्याला माझ्याबद्दल विचारू लागली. तर आत्याने तिच्या मैत्रिणीला सांगितलं की हा माझा मित्र आहे. मी तेव्हा आत्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहत होतो. आत्याने तिच्या मैत्रिणीसमोर माझा हात पकडला व आम्ही घरी जायला निघालो. येत्यावेळी आत्याने गाडी चालवली होती. आता मात्र तिने मला गाडी चालवायला दिली आणि ती माझ्या मागे बसली होती. बसताच माझ्या खांद्यावर तिने हात ठेवले. आत्या अशी का वागत होती मला काही समजत नव्हतं.
घरी येताच मी तिला त्याबद्दल विचारलं. मी म्हणालो, आत्या, तू तुझ्या मैत्रिणीला असं का सांगितलंस की मी तुझा मित्र आहे? तेव्हा आत्या बोलू लागली की अरे, माझ्या त्या मैत्रिणी माझ्यावर पहिल्यापासून खूप जळतात, म्हणून मी त्याच्यात अजून भर पडावी म्हणून बोलले. आणि काय झालं मी तुला मित्र बोललं तर? तुला माझा मित्र व्हायला आवडणार नाही का? त्यावर मी म्हणालो, हो, नक्कीच आवडेल. मी असं बोलताच आत्याने स्मित हास्य केलं आणि ती आत तिच्या रूममध्ये गेली. मी सुद्धा माझ्या रूममध्ये गेलो. पुढच्या काही वेळातच मला आत्याचा मोठ्याने आवाज आला. तिने मला तिच्या खोलीत बोलावलं होतं. ती म्हणाली की काही वेळ तू माझ्या खोलीत थांब, मला इथे फारच एकटं वाटतंय. मी आत्याकडे बसलो होतो. ती मला तिच्या फोनमधील तिचे फोटो दाखवत होती. अचानक तिच्या डोळ्यात अश्रू आले. आत्या ढसाढसा रडू लागली होती. मला तिचं असं अचानक रडण्याचं कारण काही लक्षात येत नव्हतं, पण तिला शांत करण्यासाठी मी तिच्या जवळ जाऊन बसलो. तिचं सांत्वन करत असताना तिने माझ्या खांद्यावर तिचं डोकं टेकवलं. ती थोडी शांत झाल्यावर मी आत्याला तिच्या रडण्याचं कारण विचारलं. तेव्हा ती म्हणाली की सागर, मला या घरात फार एकटं वाटतं रे. माझा नवरा तर बाहेर देशात नोकरीला आहे. माझी मुलगीही दुसऱ्या शहरात शिकायला आहे. माझ्याने या घरात एकटं राहिलं जात नाही. माझ्याही काही इच्छा अपेक्षा आहेत. तुझ्या मामाने मला कधी समजूनच घेतलं नाहीये. एक मुलगी झाली त्यानंतर तर आमच्यात नवरा बायकोसारखे काहीच संबंध उरले नाहीयेत, कारण लगेचच तुझे मामा नोकरीसाठी बाहेर गेले. आता तूच सांग, मी एवढी वयस्कर झाली आहे का? तेव्हा मी आत्याला म्हणालो की आत्या, तू फार सुंदर आहेस, पण ते म्हणतात ना, गाढवाला गुळाची काय चव, असं मामाचं झालंय असं मला वाटतंय. पण तू काही चिंता करू नकोस, काही वर्षात ते परत येतीलच. तोपर्यंत तू तुझं आयुष्य मजेत जगून घे. मामा आले की तुला त्यांचीच खातिरदारी करावी लागेल. मी आत्याला गप्पांमध्ये गुंतवलं. तेव्हा कुठे ती तिचं दुःख विसरली. रात्री जेवणानंतर आत्या माझ्यासाठी सुगंधी दूध घेऊन आली. दूध पिऊन झाल्यावर ती मला म्हणाली की सागर, मला अजूनही एकटं एकटं वाटतंय. आजची रात्र तू माझ्यासोबत माझ्या खोलीत झोपशील का? आत्या फार नाराज होती. तिला मी नकारही देऊ शकत नव्हतो. त्या रात्री मी तिच्या खोलीत झोपलो. तिच्या खोलीत मला फार गाढ झोप आली होती. मला सकाळी जाग आली तेव्हा मला माझ्या शेजारी आत्या दिसली नव्हती. मी उठून बाहेर गेलो तेव्हा ती किचनमध्ये काहीतरी बनवत होती. मी ब्रश करण्यासाठी माझ्या खोलीत गेलो. त्यानंतर मी व्यायाम केला. मला व्यायामाला जाताना पाहून आत्याही माझ्या मागे आली. आज मी तिला काही नवीन व्यायामाचे प्रकार शिकवण्याचा प्रयत्न केला होता. व्यायाम झाल्यावर मला खूप जोरात भूक लागली होती. मी पोटभर नाश्ता केला. आत्याच्या घरी मला पाहिजे ते पदार्थ मिळत होते. आईबाबा अजून फिरतीवरच होते. असेच पुढचे काही दिवस उलटले. मागच्या दोन दिवसांपासून मी आत्याच्या खोलीत झोपत होतो, कारण माझ्या खोलीतला कूलर काम करत नव्हता. थंड हवेशिवाय रात्रीची झोप येणं अवघड होतं. आत्याच्या खोलीत मला एक वेगळाच आराम मिळत होता.
आठवड्यातून एकदा मी पूर्ण अंगाला तेल मालिश करून घ्यायचो. शहरात तर मसाज सेंटरमध्ये जाऊन मी मालिश करत असायचो. आताही माझ्या शरीराला मालिशची गरज होती. त्यामुळे मी आत्याला म्हणालो की आत्या, गावात मसाज सेंटर कुठे आहे? तेव्हा आत्या म्हणाली की अरे बाहेर जायची काय गरज आहे, मी आहे ना, मी तुला मालिश करून देते. ती मला तिच्या हाताने मसाज करून देऊ लागली. ती त्यासाठी कोमट तेल घेऊन आली आणि तिने तिच्या हाताने ते तेल माझ्या पाठीवर घातलं व ती तिच्या दोन्ही हातांनी मालिश करू लागली. तिचे हात कधी मऊ लागत होते तर कधी कडक वाटत होते, पण मालिश मात्र ती फार छान करत होती. ती मालिश करत असताना मला कधी झोप आली मला समजलंही नाही. मी जेव्हा उठलो तेव्हा मला आत्याचा रडण्याचा आवाज येऊ लागला. ती माझ्या शेजारी बसून रडत होती. तिच्या साडीचा पदरही निसटलेला होता. तिला रडताना पाहून मी फार घाबरलो होतो. त्यावेळी तिची अवस्था वेगळीच झाली होती. मी तिला म्हणालो की आत्या काय झालं, तू अशी रडत का आहेस, तुला पुन्हा एकटं वाटतंय का? मी असं बोलताच आत्या म्हणाली, नाही सागर, आज तर माझा एकटेपणा दूर झाला आहे. असं म्हणून तिने मला मिठी मारली. मी तेव्हा तिला माझ्या मिठीतून बाजूला केलं व मी तिला म्हणालो की आत्या तू असं कोड्यात काय बोलतेस, मला तर काहीच समजायला मार्ग नाहीये. तू आधी तुझं रडणं थांबव. थांब, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो. मी बेडवरून उठणार तोच आत्याने माझा हात पकडला. ती पुन्हा मला येऊन बिलगली. ती म्हणाली की सागर, आपल्यात खूप काही गोष्टी झाल्या आहेत. तू थोड्या वेळापूर्वी पूर्ण भान हरपून बसला होता. मी तुला खूप थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तू माझं काही एक ऐकलं नाहीस आणि आपल्यातील सर्व मर्यादा ओलांडल्या गेल्या. आत्याने मला तिच्या अंगावरील निशाण दाखवले. ती म्हणाली, आज तू जरा वेगळ्या मूडमध्ये होतास, तुझ्यातला जोश काही वेगळाच होता. तिचं बोलणं ऐकून मला तर खूप मोठा धक्का बसला होता. माझ्याने काय झालं होतं ते समजायला मार्ग नव्हता. मी बेडवरून झटक्यात उठलो. तेव्हा आत्या म्हणाली की सागर, अरे एवढं लाजायला काय झालं? हे तर मागच्या कितीतरी दिवसांपासून सुरू आहे. तू जेव्हापासून माझ्या रूममध्ये झोपायचं सुरू केलं आहेस तेव्हापासून एक रात्रही तू मला आराम दिला नाहीयेस. रात्री मजा करतोयस आणि सकाळ झाली की अजिबात काहीच दर्शवत नाहीस. त्यामुळे मी सुद्धा काहीही दर्शवत नाही, पण तुझ्यासोबत वेळ घालवून मला खूप आनंद मिळालाय. माझा एकटेपणा तू खूपच चांगल्या प्रकारे समजून घेतलास. तुझ्यासारखा मला समजून घेणारा आजपर्यंत कुणीही भेटला नाहीये. आत्या ते काय बोलत होती मला तर ते ऐकून चक्कर येऊ लागल्या होत्या. मी तिथून माझ्या रूममध्ये जाऊ लागलो तेव्हा आत्याला मळमळू लागलं. ती धावतच बाथरूममध्ये गेली. आत्या बाथरूमवरून बाहेर आली तेव्हा माझ्याकडे बघून ती हसत होती. ती म्हणाली की सागर, तू बाबा आणि मी आई होणार आहे. हे ऐकून तर माझी बोलतीच बंद झाली होती. मी आत्याला म्हणालो, आत्या तुला हे सगळं बोलताना काहीच कसं वाटत नाहीये? तू हे सगळं एकदम बिनधास्त बोलत आहेस. मला तर तेव्हा काय करावं काही सुचत नव्हतं. मी माझ्या रूममध्ये निघून गेलो. बाथरूममध्ये शॉवर सुरू करून मी कितीतरी वेळ तसाच तिथे बसून होतो. काही वेळाने आत्याने बाथरूमचा दरवाजा वाजवला. तेव्हा कुठे मी भानावर आलो. आज मी आत्याच्या खोलीत चुकूनही झोपणार नव्हतो. कूलरविना रात्रभर मी घामाने बेजार झालो तरी मला चालणार होतं.
माझं जेवणाचं ताट आत्या माझ्या रूममध्ये ठेवून गेली होती. मी त्यातला एकही घास खाल्ला नव्हता. मी आत्यासोबत जे करून बसलो होतो, जर काही माझ्या आईबाबांना समजलं तर माझी काही खैर नाही. मी या विचारात होतो. विचारात असताना कधी बारा वाजले हे मला समजलंही नाही. शेवटी मी आत्यासोबत बोलायचं ठरवलं. मी आत्याच्या खोलीजवळ गेलो तेव्हा मला ती फोनवर बोलताना दिसली. मला वाटलं ती मामांसोबत बोलत असेल. ती फोनवर नेमकं काय बोलत होती हे मला ऐकायचं होतं, कारण तिने मामाला सगळं काही सांगितलं असतं तर माझ्या आईबाबांनाही सगळं समजलं असतं. मी तिच्या खोलीचा कानोसा घेण्याचा प्रयत्न केला. आत्याचं सगळं बोलणं मी ऐकलं. आता मात्र मला खूप मोठा धक्का बसला होता. मी तेव्हा आत्याच्या रूममध्ये शिरलो. मला पाहून ती चांगलीच दचकली होती. मी तिचं सगळं बोलणं माझ्या फोनमध्ये रेकॉर्ड केलं होतं. तिच्या समोर जाऊन मी ती रेकॉर्डिंग चालू केली. तेव्हा आत्या सरळ माझ्या पायात येऊन पडली. ती म्हणाली की सागर, मला माफ कर. तेव्हा मी रागातच म्हणालो, आत्या मला सगळं खरं सांग, तू माझ्याशी असं का वागलीस? मी असं बोलताच ती बोलू लागली की माझं एका मुलावर प्रेम आहे, अंकित त्याचं नाव. तो आमच्या शेजारच्या घरात भाड्याने राहत होता. आमची काही महिन्याआधीच ओळख झाली होती. माझा एकटेपणा माझ्याने सहन होत नव्हता. तशातच माझी व अंकितची भेट झाली. आमच्यात जवळीक वाढतच गेली आणि त्याचं मलाही भान राहिलं नाही. मी त्याला रोज रात्री भेटायचे. मी गरोदर आहे हे जेव्हा मी अंकितला सांगितलं तेव्हा तो चांगलाच खुश झाला होता. त्याने मला लग्नाचं वचनही दिलं होतं. पण अचानक तो अर्ध्या रात्री त्याचं घर सोडून पळून गेला. मी मात्र मोठ्या संकटात अडकले. तुझ्याकडून मला काहीतरी मदत मिळेल म्हणून मी तुझ्याशी खोटं बोलले की तू माझ्यासोबत काहीतरी केलंय. मी आत्याचं हेच सगळं बोलणं काही वेळापूर्वी ऐकलं होतं. ती तिच्या प्रियकराकडे प्रेमाची भीक मागत होती. मी तेव्हा तिला म्हणालो, आत्या खोटं कितीही लपवलं तरी कधी ना कधी ते समोर येतच. ही असली मुलं तुझ्यासारखं लग्न झालेल्या महिलांशी लग्न कधीच करत नाहीत. ते फक्त खोट्या प्रेमाचा देखावा करतात आणि त्यांची हौस भागली की सोडून निघून जातात. तुम्ही मात्र क्षणिक गोष्टींसाठी आयुष्य उद्ध्वस्त करून घेतात. अगं, बायकोवर खरं प्रेम फक्त तिचा नवराच करू शकतो. नवऱ्याशिवाय बाहेरचा कोणीही व्यक्ती हा फक्त त्याची हौस भागवून घेण्यासाठीच असतो. त्याला तुमच्या एकटेपणाशी, तुमच्या प्रेमाशी, तुमच्या भावनांशी काहीही घेणं देणं नसतं. हे सगळं समजल्यावर आत्याच्या डोक्यात प्रकाश पडला होता. तिला त्या गोष्टीचा फार पस्तावा होत होता. ती गर्भपात करण्यासाठी ज्या हॉस्पिटलमध्ये गेली तिथे मी तिची मदत केली व तिला त्या संकटातून बाहेर काढलं. आत्याने माझे खूप खूप आभार मानले आणि तिने मला वचन दिलं की यापुढे तिच्याकडून अशी चूक कधी होणार नाही. त्या वचनामुळे मी तिची ती गोष्ट गुपितच ठेवण्याचं तिला वचन दिलं आणि माझ्या घरी निघालो. मंडळी, कशी वाटली ही कथा? ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. ऐकत रहा मनाचे बोल.